परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ रिपब्लिकन सेनेतर्फे निदर्शने करण्यात आली. रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक राजू सोनसळे यांच्या नेतृत्वात महात्मा फुले पुतळ्यासमोर निदर्शने करण्यात आली. संविधानाची विटंबना करणाऱ्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. निर्दोष लोकांवर लाठीचार्ज करणाऱ्या पोलिसांवर कारवाई करण्याची मागणी देखील रिपब्लिकन सेनेचे जिल्हा अध्यक्ष प्राध्यापक राजू सोनसळे यांनी केली आहे.
परभणी या ठिकाणी गेल्या 4 दिवसाखाली भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या परिसरामध्ये असलेले संविधान शिल्पाची जी प्रतिकृती होती, तर ती एका जातीय आतंकवाद्यानं फोडली आणि त्या निषेधार्थ जे आहे ते एक मोठ्या मोर्चाचं आयोजन परभणीमध्ये करण्यात आलेलं होतं. त्याच्यामध्ये काही आंदोलनात नसलेले जे काही एलिमेंट्स आहेत, त्या एलिमेंट्सनं घुसून जे आहे ते त्या ठिकाणी हिंसक अशा कारवाया केलेल्या आहेत. तर त्या जे काही हिंसक कारवाई करणारे होते ते सगळे सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये आहेत. त्यांचे सीडीआर चेक करावे अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. कारण त्यामागचा ब्रेन कोणाचा आहे, कोणाच्या सांगण्यावरून, कोणत्या विरोधी पक्षाच्या सांगण्यावरून या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. कारण मुळामध्ये बुद्ध फुले आंबेडकरांना मानणारा जो काही अनुयायी आहे तो अशा हिंसक कारवायामध्ये नसतो. महाराष्ट्रामध्ये गेल्या 25 वर्षापासून सार्वजनिक जीवनामध्ये काम करत असताना अशा हिंसक कारवाया आम्ही पाहिल्या नाहीत. त्याच्यामुळं शांततेनं लढणारा जो काही समुदाय आहे तर त्या समुदायाला या ठिकाणी ज्या पद्धतीने हिंसक ठरवण्याचा परभणी पोलिसांनी प्रयत्न केलेला आहे, ते परभणी पोलिसांकडून खास करून जे नांदेडला असणारे एक वादग्रस्त पोलीस निरीक्षक होते ते परभणी या ठिकाणी एलसीबीचे PI झालेले आहेत. तर त्यांचा मी या ठिकाणी खास करून निषेध करतो, कारण त्यांनी महिला बघितल्या नाहीत, लहान बालकं बघितले नाहीत, अनेकांना जे आहे ते लाठीचार्ज केलेला आहे, जनावरासारखं त्यांना मारण्यात आलेलं आहे. या सगळ्या घटनेचा मी निषेध करतो आणि पोलिसांवर अॅट्रॉसिटी ऍक्ट नुसार कारवाई व्हावी परभणी पोलिसांवर अशी मागणी आम्ही करत आहोत. मी काही वकिलांशी बोलत आहे आणि औरंगाबाद हायकोर्टामध्ये एक पिटिशन दाखल करून आमचं असं चाललेलं आहे की या सगळ्या प्रकरणाची माजी निवृत्त न्यायाधीशामार्फत चौकशी व्हावी अशी मागणी या ठिकाणी आम्ही या ठिकाणी रिपब्लिकन सेना, समविचारी पक्ष आणि आंबेडकरवादी जनतेच्या वतीने या ठिकाणी आम्ही निषेधात स्वरूपात या ठिकाणी निदर्शने आंदोलन केले.